नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Latur market, Akola market, Jalna market, Washim market. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन मार्केटमध्ये मोठा चढउतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर 50-60 रुपये जिंतूर असेल, त्याचबरोबर पुलगाव असेल, चिखली असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, अमरावती असेल, इतर सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन मार्केटमध्ये चढ उतार आहे. गेल्या काही दिवसामध्ये सर्वाधिक बाजारभाव वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 8530 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रात सरासरी 50-60 रुपयापर्यंत सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. सोयाबीन मार्केट लेटेस्ट चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल यांच्या बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण आता निर्यात चालू झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांची सोयाबीनचा यावर्षी नुकसान झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे चिखली मार्केट. 2320 क्विंटल अवकाळी 4000 ते 5120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केट सरासरी दर 40 ते 51.20 रुपयापर्यंत चिखली मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना 10,240 क्विंटल अवकाळी 5100 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केट सरासरी दर 51 ते 60 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर सोयाबीन मार्केट 16,226 क्विंटल अवकाळी 3900 ते 5270 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर सोयाबीन मार्केट सरासरी दर 39 ते 52.7 रुपयापर्यंत लातूरचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा मार्केट 16,509 क्विंटल अवकाळी 4000 ते 4791 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा सोयाबीन मार्केट सरासरी दर 40 ते 47.91 रुपये बाजारभावाचा अपडेट आहे. दर्यापूर मार्केट 3104 क्विंटल अवकाळी 4000 ते 4995 रुपये प्रति क्विंटलचा Daryapur soybean market latest update rate 40 ते 50 रुपयापर्यंत बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 5650 क्विंटल अवकाळी 4000 ते 5400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभावाची अपडेट अकोला शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव छत्रपती संभाजीनगर 4600, तुळजापूर 4500 रुपये, जळगाव 4400, हिंगोली 4700, अकोला 5400, चिखलीमध्ये 5100 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर ठिकाणी पैठण 4500, मूर्तिजापूर 4600, जिंतूर 5200 रुपयापर्यंत बाजारभाव, चांदूर बाजार 4900, दर्यापूर 4500, नांदगाव 4500 रुपये प्रति क्विंटलचा latest soybean market update rate. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सेनगाव 4500, त्याचबरोबर बुलढाणा 4600, घाटंजी 4700, उमरेड डाकी 4700, काटोल 4800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. आष्टी वर्धा 4600 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. बुलढाणा 4600, काटोल 4800 रुपये, सिंधू सेलूस 4725 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, देवणी 4700. लेटेस्ट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कापूस मार्केट, कांदा market, tomato market update rate जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करा.